अशी मस्त भाजी झाली आपली ही. आपण जशी मेथीची, शेपूची वगैरे भाजी करतो सेम तशीच ही पात्रीची भाजी. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. ही भाजी बघा, कोणाकोणाला ओळखायला येते सांगा मला. गावाकडे ही भाजी भरपूर असते, इकडे मिळत नाही विकत वगैरे ही भाजी मिळत नाही. गावाकडे शेतात असते, बांधावर असते ही भाजी, गावाकडच्या सगळ्यांच्या ओळखीची असते. मला सांगा कोणाकोणाला ही भाजी माहिती. ही पात्रीची भाजी, हे बघा पात्रीची भाजी म्हणतात ह्याला. ही अत्यंत गुणकारी असते, वातविकारावर, पोटाच्या आजारांवर ही भाजी खूप उपयुक्त असते. मला वानवाळा आलाय, शेजारून दिली ही भाजी मला. तरी बघा ही भाजी करणार आहे मी आता. ही कशी करायची भाजी दाखवते तुम्हाला. आधी ही भाजी ही अशी, हे बघा हे मुळे आहेत ना, अशी काढून घेते. हो, अशी काढून घेते भाजी निवडून सगळी आणि धुवून थोडीशी गरम पाण्यात घालून ठेवायची. हे बघा, अशी काढून घेते सगळी भाजी मी. अशी निवडून घेतली भाजी ही. तर बारीक चिरून घेते आणि मग थोडा एक दोन मिनटं गरम पाण्यात घालून घ्यायची. हे बघा भाजी निवडून चिरून घेतली चांगली बारीक. आता हे मी थोडं गरम पाणी करायला ठेवले, त्यात घालते. अगदी दोन मिनटं ठेवायचे, जास्त शिजू नाही द्यायची कारण ती खूप गाळ होते. अगदी थोडीशी चांगली गरम पाण्यातून निथळून काढायची अशी. जरा थोडी गरम पाण्यात भाजी मऊ होईपर्यंत मी कांदा, मिरची, लसूण असं कांदा चिरून घेते. दोन मिनटं राहू देते ह्या पाण्यात ही भाजी. हे बघ, हे आता निथळून घेते, जास्त वेळ पाण्यात नाही ठेवायची, पण मी दाखवते तुम्हाला त्यासाठी मी हे बघा लसूण घेतलाय, मिरच्या घेतल्यात दोन चार चिरून, कांदा चिरून घेतलाय आणि भाजी करायची म्हणून मी मुगाची डाळ भिजत घातली होती. हे बघ, मुगाची डाळ, भिजलेली मुगाची डाळ घालायची ह्या भाजीमध्ये. पण त्याआधी मी ही जरा चाळणीमध्ये टाकून घेते आणि पिळून घ्यायची भाजी, कारण ही भाजी जरा थोडीशी कडवट लागते, पण खूप अत्यंत गुणकारी असते, औषधी असते, म्हणून ही भाजी खावीच. तुम्हाला नक्कीच गावाकडे वगैरे मिळाली तर नक्कीच खाऊन बघा. जरी कडवट असली तरी म्हणतात ना, औषध हे कडवटच असतं, कडूच असतं, पण ते गुणकारी पण असतं. तशी पात्रीची भाजी फार काय सांगत नाही मी, पण मला चांगलं माहिती आहे, आम्ही बऱ्याचदा ही भाजी खाल्लेली आहे. तर चला आता ही भाजी मी पाण्यातून निथळून काढून घेते.
काढून घेते ही सगळी भाजी मी. गरम आहे ना, ती हाताला चटके बसतात. मग अशी चांगली दाबून दाबून त्याचं पाणी काढून घ्यायचं, म्हणजे कडवटपणा कमी होतो. जर तुम्ही गार केली भाजी तर ती हाताने आपण पिळू शकतो, पण ही मी लगेच करते आता गरम गरम, म्हणून मग अशी जरा दाबून घेते. चला इकडं तीच कढई परत मी गॅसवर ठेवली, तेल घालते. तेल तापलं बघा, जिरं घालते मी. सुक्या पालेभाजीला मी मोहरी नाही घालत, नुसतं जिरं घालते. लसूण चेचलेला घातला, मिरची, कांदा घालते. कांदा भरपूर घालायचा. मुगाची भिजलेली डाळ पण आहे, डाळ मस्त भिजली, मी भिजत घातली होती. आता हे डाळ घालते मी. डाळ चांगली परतू द्यायची. डाळ जास्तच घातली बघा मी. आणि नंतर मग ह्यात मी थोडंसं जाडसर शेंगदाण्याचं कूट घालणार आहे. तेल कांद्यावर डाळ चांगली परतून घ्यायची. मीठ घालते बघा. आता ही भाजी परतल्या, डाळ परतली आहे ना चांगली, ती भाजी घालायची. चांगली भाजी बघा ही निथळली. ह्यात मी हे जाडसर शेंगदाण्याचं कूट घालते आणि एक दोन मिनटं झाकून ठेवायची. जास्त वेळ नाही, नाहीतर करपून जाईल. अगदी दोन मिनटं जरा झाकून ठेवायची, मध्ये मध्ये हलवून. हे बघ, झाली आपली भाजी. ती मुगाची डाळ भिजल्यामुळे त्या भाजीमध्ये वाफवून जाते, ती काही कच्ची वगैरे राहत नाही. अशी आपली गुणकारी पात्रीची भाजी. आणि नक्कीच सांगा मला की कोणाकोणाला ही भाजी माहिती आहे, कोणी कोणी खाल्ली आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवाय बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझ्या रोजच्या रोज रेसिपी तुम्हाला बघता येतील.